घरातील मंदिरात देवाच्या मूर्तीखाली नेहमी वस्त्र अंथरणे महत्त्वाचे असते. पण काहींच्या मंदिरात देवाच्या मूर्तीखाली लाल रंगाचे वस्त्र अंथरले जाते. पण हे लाल रंगाचे वस्त्र वापरणे शुभ असते की अशुभ हे जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रात जसं घराबद्दल काही नियम सांगितले असतात, तसेच घरातील मंदिराबाबत काही नियम सांगितलेले आहेत. कधीकधी मंदिर सजवताना किंवा पूजा करताना काही चुका होतात, ज्याचे चांगले परिणाम मिळत नाही. या प्रश्नापैकी एक म्हणजे मंदिरात कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत? मंदिरात देवाच्या मूर्तीखाली लाल रंगाचे कपडे घालावे का? घर सजवायला कोणाला आवडत नाही? लोक घराचा प्रत्येक कोपरा सजवतात, तसेच घरातील मंदिरही सजवतात. घराच्या मंदिरात देवदेवतांची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. तसेच मंदिरात ठेवलेली प्रत्येक वस्तू पूजा थाळीपासून कलशापर्यंत इत्यादी सर्वात सुंदर असावी असाच लोकांचा प्रयत्न असतो. लोक पूजा खोलीची देखील खूप काळजी घेतात. मंदिरात वापरल्या जाणाऱ्या कापडापर्यंत स्वच्छतेबाबत अनेक नियम लोक पाळत असतात. मंदिरात देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवताना कधीही ती अशीच ठेवू नये. मूर्तीखाली वस्त्र नेहमी घालावे. बरेच लोक मंदिरात लाल रंगाचं कापड देखील पसरवतात. मंदिरात लाल रंगाचं कापड घालणं कितपत योग्य आहे हे जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार लाल रंग हा ऊर्जेने परिपूर्ण असतो आणि तो उत्कटतेचे प्रतीक मानला जातो. लाल रंग अस्वस्थता आणि उष्णता वाढवतो. मंदिरात पूजा करताना मन शांत असणे खूप महत्त्वाचे आहे. जर मनात स्थिरता असेल तरच तुम्ही खऱ्या मनाने मंत्राचा जप करू शकाल किंवा पूजा करू शकाल. लाल रंग मनाला अशांत करतो, ज्यामुळे पूजा करताना योग्यरित्या लक्ष केंद्रित करण्यात अडचण येते. अशा परिस्थितीत मंदिरात लाल रंगाचे कपडे वापरणे योग्य मानले जात नाही. मंदिरात कोणत्याही हलक्या रंगाचे कापड पसरवणे चांगले मानले जाते. खरं तर हलके आणि सौम्य रंग शांती आणतात. हलक्या रंगांनी ध्यान करणे चांगले होते. जेव्हा तुम्ही एकाग्रतेने पूजा करता तेव्हा तुम्हाला त्याचे पूर्ण फळ मिळते. मंदिरात पिवळ्या रंगाचे कापड पसरवणे सर्वोत्तम मानले जाते. याशिवाय हलका निळा रंग वापरणे देखील चांगले मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.